नमस्कार, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अगदी हॉटेलसारखे शाही पनीर बघणार आहोत, अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि तेही तेवढेच परफेक्ट. आणि आज आपण एक स्मोक देणार आहोत, तो म्हणजे दालचिनीचा स्मोक. ह्याच्या फ्लेवरनं आपल्या पनीरच्या भाजीला खूप छान अशी चव लागते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथं मी पाव किलो पनीर घेतून त्याचे बा छोटे काप केलेले आहेत. आता ह्याच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला इथं दोन मीडियम साईजचे कांदे, दोन टोमॅटो, कोथिंबिरीची देठं घेतलेली आहेत. ही देठ्यानं आपल्या ग्रेव्हीला खूप छान अशी चव लागते. एक इंच आलं आणि पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आप काजू आहेत ते सात आठ मी भिजत घातलेले होते, ते घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. आता कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा मऊसूत होऊस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. सेम हॉटेलसारखीच ग्रेव्ही तयार होते तुम्ही हे साहित्य वापरलं तर. यामध्ये आपल्यात कोणतेही फ्लेवर किंवा कलर वगैरे यूज करायचा नाही आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता कांदा आहे तो मऊसूत झालेला आहे. आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथं मीडियम साईजचे दोन लाल बुंद टोमॅटो घेतलेले आहेत. लसूण, आलं आणि जे कोथिंबिरीची देठं घेतलेली आहेत ती पण ह्यातच घालून घ्यायची आहेत. एक दोन मिनटं आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. काजू पण भिजत घातलेले आहेत ते पण ह्यात घालायचे आहेत. जर तुम्ही काजू भिजत घातले नसतील तर कच्चे घातले तरी पण चालतील. काजू नसतील तर त्याऐवजी बदाम भिजत घालून त्याच्या साली काढायच्या आणि ते वापरले तरी पण चालतील. आता ह्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो आहेत ते पटकन शिजतील आणि छान असे मऊसूत होतील. आता ह्याच्यात आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून हे छान असं मऊसूत शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून एक पाच ते सात मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. आता पाणी पूर्ण आटलेलं आहे, टोमॅटो अगदी नरम झालेले आहेत. इथं बघू शकता टोमॅटो छान मऊसूत शिजला गेलेला आहे. आता ह्याला आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची एकदम बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे. इथं बघू शकता छान अशी बारीक मऊसूत प्युरी तयार झालेली आहे. आता ज्या कढईमध्ये आपण ग्रेव्हीचं तयारी केली होती त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि एक चमचा बटर किंवा साजूक तूप वापरलं तरी पण चालेल. यात पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे.
आता यात आपल्याला मसाले घालून घ्यायचा आहे. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेजिरे पावडर आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक कट करून त्यासुद्धा आपल्याला ह्यात ग्रेव्हीत घालायच्या आहेत. वरूनच घालायच्या आहेत, आत घालू नका, नाहीतर मग पनीरला किंवा ग्रेव्हीला एकदम दाट असा तिखटपणा येतो. आपल्याला ही ग्रेव्ही आहे ती थोडीशी गोडसरच असते शाही पनीर, त्यामुळं आपण इथं काजू वापरलेला आहे. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरचं भांडं पूर्णपणे क्लीन करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी त्या ग्रेव्हीची हवी आहे तेवढं तुम्ही यात पाणी ॲड करा. नंतर ॲड केलं तरी पण चालेल, जसजशी ते शिजेल तसतसं ते घट्टपणा येत राहतो. आता ह्याला आपल्याला झाकून एक छान अशी उकळी आणून द्यायची आहे. काजू घातलेला आहे त्यामुळे काजू छान त्यामध्ये छान शिजला गेला पाहिजे. आता इथं बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. ग्रेव्ही थोडीशी दाटसर झालेली आहे. जर ही घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी यात परत ॲड केलं तरी पण चालेल. आता थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण कांदा आणि टोमॅटो भाजताना पण थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता याच्यात एक चमचा दुधावरची साई आहे ती घातलेली आहे. याऐवजी तुम्ही आता ह्याच्यात एक चमचा कसुरी मेथी आहे ती हातावर थोडीशी क्रश करून घालायची आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी दुधावरची साय वापरलेली आहे, याऐवजी तुम्ही क्रीम वापरली तरी पण चालेल. आता हे पनीरचे जे क्यूब्स करून घेतलेले होते ते आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत. हे घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ शिजवून द्यायचं नाही आहे, नाहीतर मग पनीर आहे ते थोडंसं घट्टसर होतं, चिवट होतं. त्यामुळे पनीर घातल्यानंतर एक पाच मिनिटंच याला आपल्याला छान वाफ आणून द्यायची आहे. आता इथं बघू शकता ग्रेव्हीला छान असा कलर पण आलेला आहे आणि ग्रेव्ही दाटसर झालेली आहे. ही ग्रेव्ही आहे ती जास्त दाटसर नसते, थोडीशी हलकीशी पातळ असते. आता ह्याला आपण एक छान असा स्मोक देणार आहोत. इथं मी कोळसा न वापरता आज दालचिनीचा स्मोक देणार आहोत. दालचिनीचा एक तुकडा आहे तो गॅसवर हलकासा गरम करून घ्यायचा आहे. तो छान असा गरम झाला की आपण त्या डिशवर ठेवणार आहोत आणि थोडंसं हलकं तूप ह्याच्यावर सोडायचं आणि लगेचच झाकण बंद करायचं. ह्या दालचिनीचा फ्लेवर आहे तो पूर्णपणे या ग्रेव्हीला उतरला जातो आणि खूप छान अशी ह्याला चव लागते. तुम्ही ही स्मोक नक्की ट्राय करा.
छान असं इथं आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि पूर्णपणे ही ग्रेव्ही आहे ती शिजली गेलेली आहे. मस्त हॉटेलसारखं शाही पनीर मसाला आपला इथं तयार झालेला आहे. नक्की कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.